नमस्कार शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी महत्त्वाची अत्यंत बिग ब्रेकिंग न्यूज. राज्यामध्ये जर बघितले तर जे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत शेतकरी आहे, मात्र अजूनही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ज्यां ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई दिली गेलेली नाही. राज्यात जर बघितलं तर जे आहे आता एक थोडंसं एक दिलासादायक बातमी अशी आलेली आहे की जवळपास पाच लाख शेतकऱ्यांना जे आहे जवळपास एकंदरीत बघितलं तर जे आहे पाचशे पन्नास कोटी रुपयाचं वितरण या ठिकाणी होणार आहे. डिटेल माहिती त्याबद्दल बाबत लवकरच प्रसिद्ध होईल आणि डिटेल माहिती आल्यावर तुम्हाला त्याबद्दल सांगितले जाईल. एकंदरीत बघितलं तर जे सरसगट मदतीची अपेक्षा शेतकरी मित्र करत आहेत, मात्र आता सध्या जर बघितलं तर जे आहे पाच लाख शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, मात्र संपूर्ण शेतकऱ्यांना मदत मिळणे गरजेचे आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी कापूस बाजारभाव संदर्भात. राज्यात जर बघितलं तर कापसाला बाजारभाव जे आहे एक सहा हजारपासून काही ठिकाणी साडेसहा हजार तर एक आद्या वाकल्याला जे आहे सात हजारपर्यंत बाजारभाव सध्या पाहायला मिळत आहे. बाजार समित्यांमध्ये बाजारभाव सात हजार दोनशेपर्यंत या ठिकाणी जे आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितला.